मित्रांनो, महाराष्ट्र शासनानं काल सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक gr काढलेला आहे. तो gr आपल्या सगळ्यांच्या फायद्यासाठी आहे. हा gr जो आहे तो वाटणी पत्राचं जे नोंदणी शुल्क असतं ते नोंदणी शुल्क माफ करण्याबाबतचा हा gr Maharashtra शासनानं काढलेला आहे. मित्रांनो, आपण आपली कौटुंबिक property जी असते, property जे आपले भाऊ असतात, बहीण असते किंवा आई वडील असतात त्यांच्या नावावर असते आणि ही property जी विकत घेतलेली असते किंवा कौटुंबिक वारसानं आलेली असते, त्यानंतर आपलं partition होत असतं आणि partition करत असताना आपल्याला मुद्रांक शुल्क आणि नोंदणी fees भरावी लागते. त्याचबरोबर आपण जर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम पंच्याऐंशी नुसार वाटणीपत्र करत असलो तरीही आपल्याकडून fees म्हणून काही रक्कम घेतली जाते. या सर्व गोष्टीवर महाराष्ट्र शासनानं सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक, एक gr काढलेला आहे आणि या gr आधारे महाराष्ट्र शासनाने नोंदणी शुल्क आहे ते नोंदणी शुल्क माफ केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट तानाजी वाघमारे, आपण बघता legal info M H twenty five. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचे जे कमेंट आहे ते कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. आता मुख्य विषयाकडे जाऊ. मित्रांनो, आता सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र शासनानं नोंदणी शुल्क माफ केलेलं आहे. मित्रांनो, आपण आपले शेत जमीन वाटप करत असताना त्यासाठी नाममात्र असं मुद्रांक शुल्क शासनानं लावलेलं आहे. हे मुद्रांक आपण सहजासहजी भरू शकत होतो, पण नोंदणी fees जी असते ती नोंदणी fees त्यामध्ये कुठल्याही प्रकारची सूट देण्यात आलेली नव्हती. त्यामुळं कुठलंही वाटणीपत्र करत असताना किंवा कुठल्याही वाटणीपत्राची नोंदणी करत असताना आपल्याला मोठ्या प्रमाणात शासनाला रक्कम जमा करावी लागत होती आणि यावर तोडगा काढून जनतेला एक सुखकारक धक्का या महाराष्ट्र शासनानं आज दिलेला आहे. यापूर्वी मित्रांनो, मुद्रांक शुल्कामध्ये जरी सवलत असली तरी नोंदणी शुल्क कमी केलेलं नव्हतं किंवा ते नोंदणी शुल्क जे होतं ते रेग्युलर नियमाप्रमाणे आकारलं जात होतं. त्यामुळं कौटुंबिक जमिनीचे वाटणीपत्र आपण करत असतो त्या कौटुंबिक जमिनीच्या वाटणीपत्राला मोठा मुद्रांक शुल्क आपल्याला किंवा नोंदणी शुल्क द्यावं लागायचं. त्यामुळं शेतकऱ्यांना नाहक त्रास होत होता, त्यांचे पैसे जात होते. अशा प्रकारचे नोंदणी शुल्क आणि मुद्रांक शुल्क भरावं लागत होतं. त्यामुळं बरेच शेतकरी त्यांचं जे वाटणीपत्र आहे ते वाटणीपत्र करायचे टाळत होते. त्यामुळे त्यांचे जे जमिनी होते त्या जमिनीमध्ये असणारे जे हिस्से आहेत हिस्स्यामध्ये त्यांचे कौटुंबिक वाद निर्माण व्हायचे. त्या कुटुंबातील व्यक्तींपैकी काही जणांना जे ती जी जमीन आहे त्यांच्या नावावर हवी असायची किंवा काही काही गोष्टीमुळं ती स्वतःच्या नावावर करण्यासाठी प्रयत्न प्रयत्न करत असायचे, पण खर्च जास्त असल्यामुळं अशा प्रकारचं वाटणीपत्र करायला लोक तयार नसायचे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाद निर्माण झालेले आपण पाहत आहोत. बऱ्याच कोर्टामध्ये मोठ्या प्रमाणात कौटुंबिक वादविवाद चालू असतात आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे नोंदणी शुल्क. नोंदणी शुल्काला किंवा ह्या मुद्रांक शुल्काला भिवून बरेच लोक त्यांचं जे कौटुंबिक वाटणीपत्र होतं ते वाटणीपत्र करत नसायचे. त्यामुळं काय व्हायचं की बऱ्याच जणांना त्यांची जमीन आहे ती कुटुंबातून सेपरेट करून वाटप करून त्यांच्या ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करायचे, परंतु ह्या मोठ्या प्रमाणात हा वाटणीपत्राचा खर्च असल्यामुळं अनेक लोक हे वाटणीपत्र टाळण्यासाठी त्या जमिनी बऱ्याच दिवस वाटप न करता तशाच ठेवत असत. आपण बऱ्याच वेळा पाहतो की काही लोकांच्या जमिनी आजोबा पंजोबाच्या नावावर आजही त्या जमिनी आहेत आणि त्यांचं जे वाटणीपत्र आहे ते वाटणीपत्र आतापर्यंत झालेलं नाही. त्यामुळं असं वाटणीपत्र करण्यासाठी त्या लोकांना मोठ्या प्रमाणात त्रास व्हायचा, जमिनी कसताना त्रास व्हायचा, शासनाकडून येणारं अनुदान असायचं किंवा विमा असायचा किंवा एखादं जी आपत्ती आली नैसर्गिक आपत्ती, त्या नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्यासाठी तोंड दिल्यानंतर त्यांना जे शासनाकडून अनुदान मिळायचे त्या अनुदानावर त्यांना रक्कम मिळत नसायची, ती कुणाच्या तरी एक जणाच्या नावावर जायची आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात फॅमिलीमध्ये भांडणं व्हायची, वाद निर्माण व्हायचे. महाराष्ट्र शासनाने यापुढं नोंदणी शुल्क जे आहे ते नोंदणी शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हा जो निर्णय आहे हा काही दिवसातच त्याची अंमलबजावणी होणार आहे. त्यामुळे कौटुंबिक लोकांमध्ये त्यांची जी वाटणीपत्र करायची आहेत ती वाटणीपत्र राहून गेलेली आहेत, अशी वाटणीपत्र यापुढं करता येणार आहेत आणि त्यामुळं त्यांचं जे मुद्रांक शुल्क किंवा नोंदणी fees असते ती नोंदणी fees मोठ्या प्रमाणात वाचणार आहे. याचा महाराष्ट्र शासनाला मोठ्या प्रमाणात जो त्यांचा महसूल असतो महसूल बुडणार आहे. जवळजवळ वर्षाला पस्तीस ते चाळीस कोटीच्या कोटीपेक्षा जास्त रुपयांचा महसूल महाराष्ट्र शासनाचा बुडणार आहे. असं जरी असलं तरी महाराष्ट्रातील जनतेसाठी महाराष्ट्र शासनानं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. त्याचा फायदा महाराष्ट्रातील सर्व जनतेला होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय स्वागतार्ह असा निर्णय आहे. या निर्णयाचं सगळ्यांनी स्वागत करायला पाहिजे, कारण त्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च वाचणार आहे, त्यांच्या कुटुंबातील वाद वाचणार आहेत, त्यांची होणारी फरफट वाचणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच लोकांच्या जमिनी आज आजोबा पंजोबाच्या नावावर आहेत, पण त्या जमिनी स्वतःच्या नावावर करण्यासाठी या नोंदणी शुल्क आणि मुद्रांक शुल्कामुळं मोठी अडचण होत होती. ही अडचण दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने नोंदणी शुल्क पूर्ण माफ केल्यामुळं त्याचा फायदा महाराष्ट्रातील साडे तेरा कोटी जनतेला होणार आहे. यापूर्वीच महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांचे जे रस्ते होते ते रस्ते बारा फुटांपर्यंत करण्याचा एक gr काढलेला आहे. तो निर्णय सुद्धा स्वागतार्ह असा निर्णय आहे. यामुळं शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात सोय होणार आहे आणि शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना जो आर्थिक ताण पडत होता किंवा एखादं वाटणीपत्र करण्यासाठी जी आर्थिक आर्थिक फटका बसत होता त्याच्यापासून शेतकऱ्यांची नक्कीच मुक्तता होणार आहे. हा निर्णय मित्रांनो आपल्याला कसा वाटला? आपल्या घरात काही वाटणीपत्राबद्दल अडचणी आहेत का, किंवा आपल्याला एखादा अधिकारी या वाटणीपत्रास अडवतोय का, यासाठी जे कमेंट्स आहेत ते कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.